नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीत सध्या लगीनघाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच बिग बॉस मराठी पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. तर दोन डिसेंबरला पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर याच दिवशी प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने सुद्धा लग्नगाठ बांधली. तर आता आणखी एक मराठमोळी अभिनेत्री लवकरच लग्नगाठ बांधत आहे. अभिनेत्रीचं केळवण मालिकेच्या कलाकारांनी मोठ्या थाटामाटात केलं. तर ती अभिनेत्री आहे रसिका वाखारकर. अशोक मामा या लाडक्या मालिकेतून सध्या ती प्रेक्षकांचं मनोरंजन करते. अशोक मामा या लोकप्रिय मालिकेतील कलाकारांनी रसिका वाखारकर हिचं केळवण मोठ्या थाटामाटात साजरं केलं. अशोक मामा या मालिकेतील मुख्य अभिनेते अशोक सराफ यांच्या घरी हे केळवण मोठ्या थाटामाटात साजरं करण्यात आलं. यावेळी अभिनेत्री निवेदिता सराफ हिने रसिका वाखारकर हिचं औक्षण करत तिला गिफ्ट सुद्धा दिलं. सध्या या संदर्भाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. रसिकाने सप्टेंबर महिन्यात शुभंकर उमराणी याच्यासोबत साखरपुडा केला होता. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे.